ST कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 56% पगार मिळणार आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे ST कर्मचारी संघटना देखील आक्रमक झालेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
राज्य सरकारचा ST कर्मचाऱ्यांना धक्का. मार्च महिन्याचा ST कर्मचाऱ्यांना मिळणार 56% पगार.
की ST कर्मचाऱ्यांचा आता सरकारने आणि प्रशासनानं अंत बघू नये. ST कामगारांची जर सटकली तर सगळ्यांना महागात पडेल.
ST महामंडळाच्या 77 वर्षाच्या इतिहासामध्ये ही 56% पगार देण्याची नामुष्की पहिल्यांदा उडवली आणि याला जबाबदार सरकार आहे.
सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला?
राज्य सरकारनं ST कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा मोठा धक्का दिलाय. ST महामंडळानं आर्थिक कोंडीचं कारण देत मार्च महिन्यात 56% पगार कर्मचाऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान यानंतर राज्यातील ST कर्मचारी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या. ST कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार देण्यात यावा अशी मागणी करण्यात येते.
ST महामंडळाने काय काढला पर्याय याच्यात की 56% पगार द्यायचा, पण ST महामंडळाच्या 77 वर्षाच्या इतिहासामध्ये ही 56% पगार देण्याची नामुष्की पहिल्यांदा उडवली आणि याला जबाबदार सरकार आहे. कारण सरकारने कबूल केलं होतं की वेतनाला लागणारे आणि खर्चाला लागणारे सगळे पैसे सरकार देईल म्हणून संपाच्या वेळी कबूल त्रिसदस्य समितीच्या मार्फत कबूल केलं होतं आणि ते दिलेलं नाहीत. सरकारने पलटी मारली म्हणून हा विषय आला.
तुकड्या तुकड्यांनी भीक देणं आता चालू केलंय का, अशा भावना ST कर्मचाऱ्यांच्या आहेत. माझं नम्र विनंती आहे की ST कर्मचाऱ्यांचा आता सरकारने आणि प्रशासनानं अंत बघू नये. ST कामगारांची जर सटकली तर सगळ्यांना महागात पडेल, कारण महिनाभर घाम गाळतोय आम्ही एवढ्या टेम्परेचरमध्ये, 65 लाख लोकांना रोज सुरक्षित सेवा देतोय, नेमकं आम्हाला देतानाच कुठं अडचण निर्माण होती याचा प्रश्न आम्हाला सुटत नाही. तेव्हा आम्हाला विनंती आहे, आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, परंतु सगळ्या कॅटेगरीचं सगळ्या घटकांचं भलं बघत असताना जो कष्ट करतोय कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याला 100% पगार देण्याचा निर्णय आजच्या आज तातडीने घेतला गेला पाहिजे.
राज्य सरकारकडून ST महामंडळाला कमी निधी मिळाल्यानं ST महामंडळानं हा निर्णय घेतलाय. ST कर्मचाऱ्यांच्या हाती मार्चमध्ये निम्माच पगार आला. कर्मचाऱ्यांना 65% पगार दिला गेला. 10 महिन्यांचा PF एकदम भरल्यानं पगार कपातीची नामुष्की ओढावल्याचं बोललं जातंय. 87,000 ST कर्मचारी सध्या अर्धपोटी आहेत. PFचा हप्ता देण्यासाठी ST महामंडळानं 40 कोटी रुपये अदा केले. PF आणि ST बँकेसाठी पगाराचा निधी वळवण्यात आला.
10 महिने कर्मचाऱ्यांच्या पीएफचा हप्ता भरलेला नव्हता. वेतनासाठी सरकारकडे 925 कोटी रुपये मागण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात सरकारकडून 272 कोटी 96 लाख रुपयेच मिळाले. एसटी महामंडळानं घेतलेल्या निर्णयानंतर विरोधकांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. सरकारची ऐपत नसताना नवीन योजना का आणल्या असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. तर एसटी महामंडळाची अवस्था बिकट असल्याची कबुली मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे.
ST महामंडळाची जी अवस्था आहे ती बिकट आहे. आमचे मंत्री Pratap Sarnaik त्याच्यातून रस्ता काढतायत. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पेमेंट लवकरात लवकर द्यायची त्यांची भूमिका सुद्धा आहे. त्यांनी तशी मुख्यमंत्र्यांना विनंती सुद्धा केली. म्हणून मला वाटतं जास्त काळ ST कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही.
सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? काय गरज होती? सरकारला वाटत होतं की आम्ही ST कर्मचाऱ्यांचे पगार थांबवून इतर योजना सरकारला द्यायची होते का? म्हणून मुळात प्रश्न असा आहे की ST कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, एसी मध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण ST कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.
एसटी महामंडळात झालेल्या संपानंतर राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या पगाराची जबाबदारी स्वीकारली होती. मात्र राज्य सरकारकडून मिळालेल्या कमी निधीमुळे एसटी कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसला. त्यामुळे अर्ध्या पगारावर जगायचं कसं असा सवाल एसटी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.